तुम्ही कधी रात्रीच्या आकाशाकडे इतकी शांत, इतकी गूढ नजर लावली आहे का? जिथे अंधार आणि प्रकाश एकमेकांत मिसळले आहेत, जिथे चंद्राचा तेजफेक जणू सावल्या उलगडत चाललेलं रहस्य उलगडत आहे. त्या क्षणी हवेतली थंड झुळूक, मनातली हलकी धुके आणि अंतरंगातल्या भावना जणू अचानक जाग्या होतात. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका प्रवासावर, जिथे चंद्राच्या प्रत्येक किरणात स्त्रीच्या शरीराचं आणि मनाचं गूढ उलगडतं. जणू अमावस्या, वाढता चंद्र, पौर्णिमा आणि घटता चंद्र हे फक्त आकाशातील अवस्था नाहीत, तर प्रत्येक टप्प्यात तिच्या अंतःप्रवासाची, तिच्या भावना आणि शक्तीची झळक आहे. तुम्ही बसून पहा, प्रत्येक चंद्रकिरण हळुवारपणे अंगाला स्पर्श करतो, मनातल्या गडद कोपऱ्यात जाऊन हलकी हलकी झळ उभी करतो, जणू काही गूढ संकेत देत आहे. काही गोष्टी आहेत ज्या फक्त पहिल्या नजरात दिसत नाहीत, त्या फक्त अनुभवल्या जातात. आणि हा प्रवास तो फक्त एक कथा नाही, तो तुमच्या अंतःकरणाशी, तुमच्या शरीराशी आणि निसर्गाशी एक थरारक संवाद आहे. तयार रहा, कारण जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा तुमचं मन आणि शरीरही या गूढ प्रकाशात जागं होतं. चला तर मग आपण हा प्रवास सुरू करूया. चंद्राच्या शीतल किरणांमध्ये अनोखी ऊर्जा असते. ह्या किरणांचा थंडावा आपल्या मेंदूवरील तणाव, भावनिक अस्थिरता आणि त्वचेच्या आरोग्यावर अधिक सकारात्मक परिणाम करतो. अलीकडील वैज्ञानिक संशोधनानुसार ठराविक नैसर्गिक किरणे शरीरातील पेशींना सशक्त करतात आणि मानसिक शांतता. विशेषतः पौर्णिमेच्या रात्री ताज्या चंद्रप्रकाशात वेळ घालवल्यास मेंदूतील रक्तस्राव नियंत्रित होतो आणि झोपेवर सुद्धा चांगला परिणाम दिसून येतो. मासिक पाळीचे चक्र आणि चंद्राच्या विविध असलेल्या अवस्थांचा अतूट संबंध आहे. साधारणपणे मासिक पाळीचा कालावधी अठ्ठावीस दिवसांचा असतो. याच्याशीच मिळता जुळता कालावधी चंद्राच्या गतिविधींचा सुद्धा असतो. चंद्राचे एक चक्र पूर्ण व्हायला जवळपास साडे एकोणतीस दिवस लागतात, ज्यामध्ये अमावस्या ते पौर्णिमा असा प्रवास चंद्राच्या अवस्थेचा असतो. हार्मोन्समध्ये होणारे बदल, मूड स्विंग, नैराश्य, आनंद आणि चिडचिडेपणा हे सर्व तासातासाला स्त्रियांमध्ये बदलतात. तसेच दर दिवसाला चंद्राच्या दिसण्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल जाणवतो. पहिला टप्पा हा अमावस्येसारखी शांतता आणि थकवा घेऊन येतो. हा तो काळ ज्यावेळी मासिक पाळी सुरू असते. शरीर जणू शुद्धीकरणाच्या स्थितीत असतं. ऊर्जा कमी असते, शरीर थकल्यासारखे वाटते, मनाला शांतता आणि एकांताची गरज असते. काही स्त्रिया या काळात भावनिक रिक्तपणा जाणवतात. काहींना सहज रडू येते, तर काहींना शांत राहायला आवडते. जसं अमावस्येला आकाश काळोखाने दाटले जाते, तसंच शरीराला आणि मनाला सुद्धा विश्रांतीची गरज असते. हा थकवा नसून निसर्गाने दिलेला विश्रामच असतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये वाढत्या चंद्रासोबत नवीन आनंदाची सुरुवात होते. पाळी संपताच शरीरामध्ये नवं प्रकाशपण डोकावू लागतं. हार्मोन्स परत जागे होतात. फॉलिक्युलर फेजमध्ये मनात नवी ऊर्जा चमकू लागते. चेहऱ्यावर हलकं तेज, विचारांमध्ये उत्साह आणि शरीरात हलकं-फुलकं बळ जाणवतं. या काळात स्त्रिया अधिक सोशल, क्रिएटिव्ह आणि आशावादी होतात. ही अवस्था जणू नव्याने उमलणाऱ्या चंद्रासारखी असते. तिसरा टप्पा हा पौर्णिमेचं तेज आणि प्रखर स्त्रीशक्ती दर्शवतो. अंडोत्सर्जनाचा हा टप्पा म्हणजे पूर्ण चंद्रासारखं तेजस्वी स्त्रीत्व. शरीरात ऊर्जा उच्च पातळीवर असते. प्रजनन क्षमता यावेळी सर्वोच्च असते. मन स्थिर, आत्मविश्वासाने भरलेलं असतं. काहींना या काळात स्वतःमध्ये एक चमक जाणवते, काहींना नवीन कल्पना, तर काहींना अवर्णनीय शांत आनंद. बोलणं यावेळी मधुर होतं, चालण्यात एक वेगळाच ठसा असतो. ही अवस्था जणू शरीराचा अंतर्बाह्य उत्कर्षबिंदू असते. चौथा टप्पा घटत्या चंद्रासारखी संवेदनशीलता घेऊन येतो. पौर्णिमेनंतर चंद्र कमी होतो, तसेच शरीरसुद्धा ल्युटियल फेजमध्ये शांततेकडे जाते. हार्मोन्स पुन्हा बदलायला लागतात. प्रोजेस्टेरॉन वाढतं, एस्ट्रोजन कमी होतं. यामुळे मन अधिक संवेदनशील होते. काही दिवस आधी चिडचिड, दुःख, भावनिक ओढाताण जाणवू शकते. या काळात स्त्रियांना एकटे राहण्याची इच्छा होते. जास्त बोलावेसे वाटत नाही. हा फक्त भावनांचा चढ उतार असतो, जो शरीराला पुढच्या विश्रांतीसाठी तयार करत असतो. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्या स्त्रियांचे मासिक चक्र हे चंद्राशी सुसंगत असते, तर प्रत्येक स्त्रीला वेगवेगळ्या दिवशी मासिक पाळी का येते? तर प्रत्येक स्त्रीच्या शरीराचे बायोलॉजिकल घड्याळ वेगळे असते. त्यामुळे कोणाचे पंचवीस दिवस तर कोणाचे पस्तीस दिवसांचे मासिक चक्र असते.
तसेच एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन्स प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळ्या प्रमाणात बदलतात. तसेच P C O D, thyroid यासारख्या आरोग्याच्या अडचणींमुळे सुद्धा चक्र विस्कळीत होऊ शकतं. हे असंच आहे की सूर्य प्रत्येक देशात उगवतो, पण त्याची वेळ प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. पण तारीख वेगळी असली तरी प्रवास सारखाच असतो. बऱ्याच महिलांना पाळी सुरू होण्यापूर्वी जास्त तणाव, चिडचिड आणि इतर मानसिक भावनांचे प्रमाण जास्त दिसते. पौर्णिमा किंवा अमावस्येच्या आसपास अशा भावनिक लहरी अधिक तीव्र होतात. काही संशोधने असंही सुचवतात की मासिक चक्र थेट चंद्रगतीशी सिंक होत असेल तर त्याचा स्त्रियांच्या शरीरातील सेल्सवर आणि थेट मनावर परिणाम होतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की चंद्राचं समुद्रातल्या भरती ओहोटीवर नियंत्रण असतं. समुद्राच्या पाण्याने पृथ्वीचा सत्तर टक्के भाग व्यापला आहे. समुद्रामध्ये असणाऱ्या पाण्याची टक्केवारी सत्तर टक्के आहे. अगदीच त्याचप्रमाणे आपल्या शरीरात, विशेषतः स्त्रियांच्या शरीरात साठ ते सत्तर टक्के पाणी असतं. शरीरातील हार्मोन्स आणि मेंदूतील केमिकल्स देखील फ्लुइड नेचरचे असतात. चंद्राचा प्रभाव आपल्या हार्मोन्सच्या प्रवाहावर, विशेषतः एस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉनवर अगदी सूक्ष्म पातळीवर परिणाम करतो, ज्यामुळे मेंदू, गर्भाशय आणि सर्व पेशींमधील रिसेप्टर बदलतात. म्हणूनच समुद्राच्या भरती ओहोटीप्रमाणे स्त्रियांमध्ये मूड स्विंग्स आणि शारीरिक बदल प्रकर्षाने जाणवतात. भारतीय महिलांकडून अनेक व्रते, करवा चौथ, पौर्णिमा, सोमवती अमावस्या चंद्राच्या कलांवर आधारित असतात. आणि महत्त्वाचे म्हणजे ही सर्व व्रते पौर्णिमेलाच असतात. तीज किंवा कोजागिरी पौर्णिमेला स्त्रिया चंद्राची पूजा करतात. यामुळेच चंद्राचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडतो. या व्रतात उपवास, फलाहार, शांत ध्यान आणि पाण्याचे सेवन हे सर्व शरीराची आत्मशुद्धी, सेल्स रिपेअर आणि हार्मोनल बॅलन्स साधण्यासाठी उपयोगी ठरते. आधुनिक विज्ञानानुसार उपवासाने शरीरातील सेल्युलर ऑटोफेजी वाढते. शरीराबरोबर मनही ताजेतवाने होते. या व्रतांमध्ये रात्रीच्या चंद्रप्रकाशात ध्यान किंवा प्रार्थना केल्यास मानसिक, शारीरिक आरोग्यात मोठा बदल जाणवल्यासारखा अनुभव मिळतो. यामुळे स्त्रियांमध्ये स्ट्रेस कमी होतो, पेशींची दुरुस्ती होते. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडून तो पृथ्वीवर प्रवर्तित होतो. त्यामुळे चंद्रप्रकाशात असणाऱ्या युव्ही रेज या सौम्य असतात. त्यांच्यापासून शरीराला कोणतीही हानी होत नाही. तसेच चंद्राच्या शीतल प्रकाशामुळे चेहऱ्याला आणि मनाला थंडावा भेटतो. चंद्रप्रकाशाचा सौम्य स्पर्श हे त्वचेवरील पेशींना ताजेतवाने, शांत आणि उजळ ठेवते. चंद्राच्या मंद थंड किरणांमुळे त्वचेला नैसर्गिक हायड्रेशन मिळते. यामुळे डिहायड्रेशन, मुरूम, ड्रायनेस, इन्सोमिनिया यावर सकारात्मक परिणाम दिसून येतो. मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही पौर्णिमेला चंद्रकिरणांखाली बसल्याने सेरोटोनिन म्हणजेच हॅपीनेस हार्मोन वाढते. आयुर्वेदामध्येही सांगितलं आहे, या प्रकाशात कोणतीही रासायनिक प्रक्रिया होत नाही. त्यामुळे त्वचेच्या पेशींना बाजूच्या हानिकारक किरणांचा त्रास होत नाही. आयुर्वेदामध्ये मून चार्ज्ड वॉटर किंवा चंद्रप्रकाशात रात्रभर ठेवलेले पाणी फायदेशीर सांगितले आहे. रात्रीच्या पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवून ते सकाळी उपाशीपोटी प्यावे असे शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे किंवा ते पाणी अंघोळीसाठी सुद्धा वापरू शकतो. यासाठी काचेची बाटली किंवा मोठा माठ घ्या. रात्रभर हे पाणी चंद्राचा प्रकाश पडेल अशा जागेवर ठेवण्यात यावे. हा उपाय नियमित केल्यास मासिक पाळीतील अनियमितता, त्वचारोग, हार्मोनल इम्बॅलन्स, मेंटल स्ट्रेस कमी होतो. या पाण्याने अंघोळ केल्यास त्वचा चमकदार होते. वर सांगितलेल्या चंद्राच्या उपायांपैकी या उपायांचा नक्की अवलंब करा. तुम्हाला तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम दिसून येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.